महाराष्ट्र राज्याचे विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे वडील आणि माण तालुका रेशनिंग संघटनेचे अध्यक्ष भगवानराव गोरे यांचे वयाच्या 76व्या वर्षी उपचारादरम्यान मंगळवारी पहाटे दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी दुपारी 4 वाजता असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत बोराटवाडी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. मनमिळावू आणि लहानापासून थोरापर्यंत सर्वांना आपलेसे वाटणारे व्यक्तिमत्व असलेल्या भगवानराव गोरे यांच्या अंत्यदर्शनाला माण खटाव तालुक्यासह राज्यातील विविध भागातून विविध क्षेत्रातील मातब्बर मंडळींची अलोट गर्दी लोटलेली होते. यावेळी भगवानराव गोरे यांचे थोरले सुपुत्र अंकुश गोरे, जयकुमार गोरे, शेखर गोरे, सौ सुरेखा पखाले यांच्यासह गोरे परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार राहुल कुल, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार राम सातपुते, इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील, आमदार राजाभाऊ खरे, भाजप संघटन मंत्री श्री देशपांडे, विक्रम पावसकर, सातारा सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. स्वर्गीय भगवानराव गोरे यांना उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केले. यावेळी अनेक मान्यवरांनी शब्दरूपी श्रद्धांजली वाहिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकसंदेश पाठवून स्वर्गीय भगवानराव गोरे यांना श्रद्धांजली वाहिली. रक्षा विसर्जन आणि सावरण्याचा विधी गुरुवारी सकाळी 8 वाजता होणार आहे.
रेशनिंगच्या रूपानं तळागाळातील गरिबांच्यापर्यंत घरापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा केलेला अथक प्रयत्न. घोडके विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सन्माननीय चेअरमन. तिन्ही मुलांना घडवताना, सुरेखाताईंना घडवत असताना आगळे वेगळे पैलू. विक्रमजी पावसकर, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा, सन्माननीय माजी खासदार चक्र अर्पण करून दादांना अभिवादन करताय. यानंतर सन्माननीय सचिनजी पाटील, आमदार महोदय फलटण, सन्माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी दादांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करतात.
माजी आमदार सपकाळ साहेब, सन्माननीय सांगोल्याचे आमदार आदरणीय बाबासाहेबजी देशमुख हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पित करून माजी आमदार माळशिरस आणि नामदार जयकुमारजी गोरेभाऊ यांचे परममित्र राम सातपुतेजी, सन्माननीय डॉक्टर पोळ साहेब, वैद्यकीय क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व, ते या ठिकाणी श्रद्धांजली पुष्पचक्र अर्पण करून सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरेभाऊ यांचे परममित्र आणि कुलपरिवाराचे एक आगळं वेगळं नातं आदरणीय आमदार राहुलजी कुरुंदवाड आपल्या भावना व्यक्त करतात.
शोकाकुल बंधू भगिनी, माझे अतिशय जवळचे मित्र माननीय जयकुमार भाऊंचे वडील आदरणीय दादांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळं गोरे कुटुंबियांना जे दुःख झालेलं आहे त्यामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. दादांचं सामाजिक काम अतिशय ताकदीनं पुढं नेण्याचं काम गोरे कुटुंबियांनी, भाऊंनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं. आणि जसं आयुष्यामध्ये त्यांनी संघर्ष केला तसंच दादांना मागच्या 6 महिन्यामध्ये आजाराशी सुद्धा संघर्ष करावा लागला. कुटुंब अतिशय काळजी घेत होतं तरी शेवटी आज आपल्यातून त्यांना जावं लागलं. त्यांच्या जाण्यामुळं गोरे कुटुंबियांना जे दुःख झालेलं आहे त्यामधून सावरण्याची शक्ती परमेश्वराने या कुटुंबियांना द्यावी, तसेच कैलासवासी दादांच्या आत्म्यास सद्गती लाभावी अशी.
नेहमीच त्याच्यात आधार देत भक्कमपणे कुटुंबाच्या मागे ते उभे राहिले. त्यामुळे महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व या भाऊच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचे कुटुंबीय सर्वच या संपूर्ण त्यांच्या जाण्याने सगळे व्यथित आहेत.
ओम शांती शांती शांती. अक्षय विसर्जन विधी आणि श्रावणीचा विधी परवा दिवशी गुरुवारी सकाळी 8 वाजता होणार आहे.